अजितदादांसोबत नॅचरल युती नव्हती, राजकीय युती. पुढील काही वर्षात ती नॅचरल होईल, देवेंद्र फडणवीस. ajitpawar यांच्याशी केलेली युती नॅचरल युती नव्हती, ती राजकीय युती होती. आजही आमची आणि अजितदादांची युती राजकीय आहे. कदाचित या निवडणुकीत ती थोडी सेटल झाली. पुढील काही निवडणुकांमध्ये आणखी सेटल होईल. पुढील पाच दहा वर्ष गेले तर कदाचित त्यांच्यासोबतची युतीसुद्धा नॅचरल होईल. आजच अजितदादांशी युती नॅचरल आहे असं विचारलं असताना तर नाही आहे, मी याबाबत स्पष्टपणे बोलतो, असंही उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणाले. ते एका वृत्तवाहिनीला दिलेल्या मुलाखतीत बोलत होते. विधानसभा निवडणुकीपूर्वी अजित पवारांची महायुतीतून एक्झिट वगैरे होणार नाही. आम्ही तीनही पक्ष आणि इतर छोटे पक्ष आम्ही एकत्रितपणे निवडणुकीला सामोरे जाणार आहोत. महायुती जी लोकसभेला होती तीच महायुती विधानसभेला असणार आहे. देवेंद्र फडणवीस म्हणाले, छत्रपती शिवाजी महाराज हे महाराष्ट्राचं, हिंदुस्थानाचं आराध्य दैवत आहे. पुतळा कोसळला त्या घटनेचं ज्या प्रकारे राजकारण केलं जात आहे, आपल्या दैवताचे मूर्तिभंजन झाल्यानंतर आपण त्याचे फोटो व्हायरल करतो का? राजकीय फायद्यासाठी फोटो व्हायरल करण्यात आले. अशावेळी वक्तव्य अतिशय संवेदनशीलपणे केली पाहिजेत. Bureau report, S B N Marathi, Mumbai.